धोकादायक इमारतींमधले जे लोक आहेत त्यांना देखील आपण सी वन ना तुम्ही म्हणता ते सी वन कॅटेगरीमधले त्यांना देखील आपण जे अगदी कधीही पडू शकतात अशा लोकांना देखील पर्यायी व्यवस्था जी आहे आपण त्याच्यामध्ये एम एम आर डी एच्या घरांमध्ये करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्यामुळे त्यांनी देखील सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि जे नाल्याच्या आजूबाजूचे लँडस्लाईड एरियातले त्याही लोकांनी सहकार्य करावं, जेणेकरून कुठलीही जीवितहानी होणार नाही. आणि दुसरं, आपण एक नंबर हेल्पलाईनचा दिला आहे, तो थोडा आपल्याला जरा जाहिरात त्याची केली पाहिजे की एखाद्या ठिकाणी नालासफाई झाल्या नाही किंवा कुठे डेब्रिज आहे, माती आहे, ढिगार आहे, तर ताबडतोब त्याचे फोटो अपलोड करायचे आणि महापालिकेने मग त्याच्यावर कारवाई करायची. अशा प्रकारचा देखील एक निर्णय आपण घेतलेला आहे आणि त्याचाही फायदा लोकांना, इमिजिएट जागरूक नागरिकांना महापालिकेच्या लोकांशी संपर्क साधण्यामध्ये होईल. बाकी धोकादायक इमारतींचा विषय, रखडलेले प्रकल्प ते आपण नंतर त्याचं करूच की जे प्रकल्प रखडलेत ते देखील आपण टेकओव्हर करून मग आपल्या एजन्सी ज्या आहेत, मग म्हाडा आहे, एम एम आर डी आहे, सिडको आहे. आता फक्त म्हाडा करते, पण MHADA, M M R D A, CIDCO, M I D C, M S R D C, even B M C पण करू शकते. आपले जे काय रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट आहेत हे रखडलेत, डेव्हलपर गेलेत आणि मला जे रा-, भाडेकरू रस्त्यावर आहेत, कुठे गेलेत माहीत नाही. आणि म्हणून हे सर्व जे आहेत ना प्रकल्प, हे सरकार शासन टेकओव्हर करून त्यांना पुनर्विकास त्याचा करेल, धोकादायक इमारतींचा पुनर्विकास करेल. काही डेव्हलपर लोक ट्रेडिंग करतात, काही लोक मग नंतर एकाला देऊन दुसऱ्याला विकून तिसऱ्याला विकून ते असं ते तसेच पडून राहतात प्रकल्प. त्याचाही विचार आपण सरकार करतंय, जेणेकरून खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला भविष्यामध्ये हे सर्व पुनर्वसन आणि पुनर्विकास त्यांचा होईल. मुंबईकर मुंबईच्या बाहेर गेलेला आहे, तो पुन्हा मुंबईमध्ये आणण्यामध्ये आम्हाला यश मिळेल, कारण आम्ही आता गिरणी कामगारांना घरं देण्याची सुरुवात देखील केलेली आहे. धन्यवाद.
आज सामनामधून वेगवेगळ्या पद्धतीने टीका करण्यात आलेली आहे, कारण की ज्या पद्धतीने लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि या मध्ये जे कुठेतरी आहे ते तुम्ही प्रत्येक मतदारसंघ फोडण्यासाठी एक वीस ते पंचवीस कोटी रुपये खर्च केला असा देखील एक दावा करण्यात आलेला आहे.
अजित पवार यांचे उमेदवार अ- अजित
फोडण्यासाठी मतदारसंघ फोडायचा
नाही नाही
सर,
काय कर?
निवडून आणण्यासाठी.
अजित पवार यांचे उमेदवार
उमेदवारांना निवडून आणण्यासाठी उमेदवारांना निवडून आणण्यासाठी वीस ते पंचवीस
अरे एवढे दिवस एवढे दिवस का लावले आरोप करायला? आता वीस तारखेला इलेक्शन झालं ना,
आणि पुन्हा पाडण्यासाठी वेगळा खर्च.
पण वीस तारीख झाली आत्ता जाग आली का काय? अरे बा, आता नाले सफाई आम्ही करतोय. तिजोरी साफ करण्याची ज्यांना सवय आहे, आम्ही नाले सफाई तर करू द्या आम्हाला. इतके वर्ष एवढा मेट्रिक टन काढला, एवढं हे केलं आणि त्याच्या नावाखाली जी काय हातकी सफाई झाली ते आता ते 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 आता त्याची चिंता आता त्यांनी आता आमच्यावर सोडावी नाले सफाईची. कारण नाले सफाई आम्ही गेल्या वर्षी हातात घेतल्यापासून बिलकुल पाणी नाही साचलं, सुदैवाने याही वर्षी साचणार नाही. आणि रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करायला कोणी थांबवलं तितके वर्ष? तीन हजार कोटी रुपये रस्त्याच्या कॉन्क्रिटी दुरुस्तीमध्ये दहा पंधरा वर्षामध्ये घालण्याचं कारण काय? काय ते आम्हाला सगळं माहीत आहे ना. रस्त्याच्या दुरुस्तीमध्ये हे जर कॉन्क्रीटचे रस्ते दहा वर्षापूर्वी केले असते, तुमचे एवढे पैसे वाचले असते, लोकांचे बळी गेले नसते, लोकांना खड्ड्यातून प्रवास करावा लागला नसता, याचा हिशोब देणार की नाही?
सर, काही काही
या यातून विशेष करून अजित पवार गटाचे जे उमेदवार होते त्यांना प- पाडण्यासाठी विशेष प्रयत्न केले तुमच्या गटाकडून.
त्यांचं असं म्हणणं आहे की एकनाथ शिंदेंनी यंत्रणा लावली आणि अजित पवारांचे उमेदवार पाडण्यासाठी एक प्रकारे पैसे खर्च केले असा.
हा जावई शोध कोणी लावला? अरे आमची महायुती आहे आणि तुम्हाला सांगतो, महायुती मजबूतीने काम करते. निवडणुकांचा रिझल्ट चार तारखेला येईल, तेव्हा कळेल सगळ्यांना, दूध का दूध पाणी का पाणी.
सर, पुण्यातील पोर्शे कार दुर्घटनेनंतर अ, मुंबईत देखील आपण बघितलं तर अनेक पब्स पहाटे उशिरापर्यंत सुरू असल्याचं चित्र बघायला मिळतंय. यावर कारवाई होणार की नाही? दुसरं, पोलिसांकडनं त्या पब बाहेर कुठलाही ड्रंक अँड ड्राईव्हचा बंदोबस्त नसतो, तरुण बाहेर पडतात आणि त्यांच्या माध्यमातून सर्रास सर्रास गाड्या आणि ज्या.
पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत, त्यापैकी काही बारवर कारवाई देखील पोलिसांनी सुरू केलेली आहे. अनधिकृत पब, अनधिकृत बार अगदी वेळेपेक्षा जास्ती काळ सुरू असतील तर त्यांच्यावर पोलीस कठोर कारवाई करतील, कुणालाही सोडणार नाहीत. कायद्यासमोर सगळे समान आहेत, तो श्रीमंत असू दे गरीब असू दे. आणि पुण्याचं आपण म्हणालात, मी स्वतः पोलीस आयुक्तांशी बोललोय, कुठल्याही परिस्थितीमध्ये जे जे कोणी दोषी असतील एकालाही सोडायचं नाही. कारण जे दोन मुलांचा मृत्यू झाला आहे ते बी ते पण कोणाच्या तरी आईवडिलांचे मुलगा आणि मुलगी आहे ना, त्यामुळे असं कोणाला लायसन दिलेलं नाही मुलांना मारण्याचं, ॲक्सिडेंट करायचं. त्यामुळे जिथं कोणी दोषी असेल त्याला बिलकुल सोडणार नाही, त्या कठोर कारवाई होईल.
सीएम साहेब, पुण्याचे निलंबित आरोग्य अधिकारी भगवान पवार यांनी तुम्हाला पत्र लिहिलेलं आहे. अं, त्यांच्या निलंबनाविषयी त्यांनी आरोग्यमंत्र्यांवरती काही गंभीर आरोप केलेले आहेत. तुम्ही दखल घेतली आहे का त्या पत्राची?
ते पाहता आता निवडणुकांमध्ये पत्र आलं असेल, मी पाहतो आणि त्या का पुढची कारवाई करतो.
सीएम साहेब, अ, संजय राऊतांनी सामनामध्ये हा एक आरोप केलेला आहे की अ, गडकरींना पाडण्यासाठी श- फडणवीस, मोदी, शहा या सर्व केले, नेमकेच त्यांचे शेअर झाले
अरे बाबा, अ, ओ तुम्ही तुम्ही ते बोला ना,
पडतायत म्हणून.
आमच्या ताई बोलतील त्याच्यावर. ठीक.
सीएम सर, अं, विधान परिषदेच्या निवडणुका
अरे आता नाले सफाईवरून विधान परिषदला कुठे गेले?
चार जागांच्या निवडणुका आहेत, काय पदवीधर आणि शिक्षक, काय फॉर्म्युला असणार आहे महायुती?
अरे बाबा, सगळा फॉर्म्युला होईल, जसा विध लोकसभेचा झाला तसं होईल ना फॉर्म्युला. तुम्हाला कळवू आम्ही, बिलकुल कळवू.
सर ठाणे सर ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी गेल्या काही दिवसापासून प्रचंड वाढलेली आहे.
धन्यवाद.
रस्त्याची कामं.
ठाण्यामध्ये घोडबंदर रस्त्यावर जो एक चढांचा भाग आहे, घाट आहे तिथे छोटा, त्याचं दु-, अ, रस्त्याचं दुरुस्तीचं काम चालू आहे, मास्टिकचं काम चालू आहे, त्यामुळे थोडी ट्रॅफिक होईल ते, पण ते जर रस्त्याचं काम कंप्लीट झाल्यानंतर बिलकुल सगळे ट्रॅफिक स्मूथ होईल.
सीएम साहेब, त्याचप्रमाणे मुंबई अहमदाबाद जो महामार्ग आहे तिथं सी सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू आहे. गेल्या तीन महिन्यापासून अख्खा महामार्ग जाम होतोय. आज सुद्धा तो जवळपास सकाळी सहा ते मुंबई अहमदाबाद महामार्ग, गुजरात लेन आणि मुंबई लेन, आणि जे सिमेंट जे रस्ता झालेला आहे ते आत्ताच सध्या त्याच्यावरती मोठमोठे खड्डे पडलेले आहेत.
कुठं कुठं? ओके, मी बघून घेतो. मी तातडीने संबंधित अधिकाऱ्यांना सूचना देतो, पाहणी करून कारवाई करतो. धन्यवाद.
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक ट्विट केलेलं आहे, व्हिडिओ पण ट्विट केलेला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी
नाले सफाईवर केलंय?
अवैध सावकारीवर, अवैध सावकारी
अच्छा,
ट्विट केलेला आहे.
सावकार कोण आहे ते त्यांनाच माहीत असेल. चला, thank you, धन्यवाद.